थोडं प्राइस कमी जास्त करून हे सेल करते. बरोबर सांगतात की हां मला याच्यामध्ये हा कलर नको आहे, ते ही डिझाईन नको आहे. मी आता ह्या दिवाळीमध्ये पण मी विकलंय आणि नेक्स्ट दिवाळीला ना मी 6 महिने आधीच खूप सारं बनवून ठेवणार आहे आणि एक दिवस फक्त मार्केटमध्ये जायचं आणि सगळा माल विकला जातो. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Swati Pawar माझ्या YouTube चॅनलवरती आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. खूप दिवस तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालंच तर गनविषयी खूप विचारतात, ते थोडंसं सांगते. पासून जे पण आपण डिझाईन बनवतो किंवा डेकोरेशनसाठी बनवतो त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर खूप छान प्रकारची आणि चांगल्या क्वालिटीची गन आपल्याकडं ग्लू गन असणं खूप गरजेचं आहे, कारण की लाईटीवरचं काम आहे, लाईट लागते प्रॉपर त्याला. आणि हे जी गन आहे ती चांगल्या क्वालिटीची पाहिजे. आता सध्या तर माझ्याकडे एकच आहे, कारण की मी स्वतः एकटीच डिझाईन बनवते, माझ्या हाताखाली वगैरे दुसरं कोणी नाही आहे आणि त्याच्यासाठी मग एक गन पुरेशी आहे. बघू पुढे नंतर जर खूप जास्त बिझनेस ग्रो झाला, खूप जास्त मला ऑर्डर्स यायला लागले तर त्यावेळेस गन वाढवावं लागेल, कारण एका गनवर भागत नाही. घरातला एखादा मेंबर आपल्याला मदत करू शकतो, त्याच्यासाठी एक गन अजून पाहिजे, ग्लू गन बोलते मी. तर पाहू शकता तुम्ही, ही आहे 80 वॅटची. मी याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. परत एकदा सांगते, जे पण नवीन असेल ना, आणि एक दोन कमेंट पण होत्या की ग्लू गनवरती व्हिडिओ बनवा, तर त्याच्यासाठीच थोडीशी माहिती देते. तर हे पहा, अशा प्रकारची त्याला केबल आहे, छोटी आहे आणि बऱ्याच मला वाटतं ग्लू गनला छोटीच केबल येते. तर तुम्हाला आहे ना, आपल्याला काम करण्यासाठी ना, आपण म्हणजे खाली बसून काम करतो तर त्याला असा एक बोर्ड लागतो, जेणेकरून त्याची वायर खूप पुरेशी असते. आता हिची वायर एवढी मोठी आहे ना, तर हे आईकडून घेऊन आले मी, कारण की माझ्याकडे जो बोर्ड आहे ना त्याची पण वायर थोडी कमी पडते. पाहू शकता याला एवढी वायर आहे, म्हणजे कुठे पण बोर्ड असू द्या आपल्याला बरोबर ते पुरतं. त्याच्यासाठी ते एक बोर्ड लागतो, ही गन लागते, ह्या स्टिक्स असतात. जर गन छोटी असेल 40 वॅटची तर त्याला छोटी ग्लू स्टिक येते, तर ह्याची मोठी आहे. अशा प्रकारे इथून आतमध्ये टाकायची. आता ती अर्धी गेली आतमध्ये, म्हणजे गरम करून ती पॅक झाली, त्याच्यासाठी ही बाहेर निघत नाही आता. तर अशा प्रकारेच इथून टाकायची असते. आणि असं आपलं काम तुम्ही बाकीचे व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर याच्याविषयी अजून काही सांगण्यासारखं नाहीये. हा, चांगल्या क्वालिटीची घ्या, जेणेकरून ती आपण बोलतो ना की जास्त गरम झाली तर ॲटोमॅटिकच तिच्यामधून ग्लू बाहेर पडतो. बऱ्याच जणांचा हाच प्रॉब्लेम आहे की ग्लू गन आहे ना, आपण 2 मिनिटं बाजूला जरी ठेवली आणि इकडे जर आपण काय करत असलो ना, ते मनानेच बाहेर येते, इथं दाबायची पण गरज पडत नाही. माझ्यासोबत बराच वेळेस होतं असं, मी मॅनेज करते, शक्यतो कामच फास्ट करते, जेणेकरून त्याला पण वेळ म्हणजे खाली पडायला हे नको नाही का. आणि जास्त हे दाबायची गरज नाही. ज्यावेळेस तुमचं ग्लू गनमधून ग्लू अशी ग्लू सारखा पडत असेल ना बाहेर, तुम्हाला इथे ना जास्त प्रेस करायची गरज नाही, जेवढ्या वेळात ते पडतं तेवढंच मॅनेज करायचं. तुमचं काम इकडं याला ग्लूगन म्हणजे उलन चिटकवायचं काम जर स्लो असेल तर त्यावेळेस हे खूप भसाभसा बाहेर येतं जास्तीचं, तर तसं होतंय. आणि ग्लू स्टिक पाहून घ्या व्यवस्थित, कारण की खूप खराब पण येतात. त्याच्यामध्ये मला पण अनुभव आलाय की ग्लू स्टिक व्यवस्थित असल्या ना तर चांगलं असतं, नाही तर त्याच्यामधून वेगळे वेगळे पापुडे बाहेर पडतात. माझ्या ह्यावेळेस खूप जास्त वाया गेले, तुम्हाला इथे दाखवायला नाही आता सध्या, पण असं होतं की ज्यावेळेस समजा आता ही थंड आहे आणि आम्हाला ही आता थोड्या वेळाने यूज करायची आहे, त्याच्यामध्ये जे गोठल्या जातं, आता बघा थंडीचे दिवस पण चालू झाले, ते खूप पॅक होऊन जातं, गरम व्हायलाच खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे चांगली घ्या, मशीन पण चांगली घ्या आणि स्टिक चांगल्या पाहून घेत जा, जेणेकरून तो प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. मग अशाने काय होतं, खूप सारं वाया जातं, आपल्याला काहीच परवडत नाही. ठीक आहे, तर तुम्ही चांगल्या क्वालिटीची गन घ्या आणि व्यवस्थित म्हणजे त्याला असं इथे एक स्टँड येतं पहा, असं ठेवायचं, तर ती घ्या शक्यतो, कारण की डायरेक्ट जमिनीला ठेवाल ना, याच्यामध्ये जमिनीमध्ये मग ठेवल्याच्या नंतर खूप कमी अंतर राहतो आणि ग्लू सगळा त्या जमिनीला चिकटतो. आणि त्याला जर असं उभं स्टँड वगैरे इथं भेटत असेल ना असं, तेवढ्या वेळात त्याला पडूपर्यंत आपण इकडं आपलं काम करत असतो. ठीक आहे, तर ठीक आहे, चालेल, एवढंच आहे याच्याबद्दल काय. चला आता मी तुम्हाला सांगते, म्हणजे मला थोडंसं इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत म्हणजे मनाने शेअर करायची, मला काय कमेंट वगैरे आल्या नाही त्याबद्दल, पण मला थोडंसं तुम्हाला सांगायचं म्हणून मी सांगते. सॉरी, आपण उलन रंगोलीचं ट्राय करतोय, घरी बनवतोय किंवा काही पण काही अशा आहेत ताई की त्या फक्त एक यूट्यूबला व्हिडिओसाठी बनवतात. ठीक आहे, तर तसं म्हणजे करा, तुम्हाला YouTube channel तुमचं ग्रो करायचं असेल ना तर सध्या ना उलनपासून बनवलेले जे पण डिझाईन असतात ना त्याच्यामुळे ना बायकांना इंटरेस्ट असतो पाहण्याचा, करण्याचा. आणि हे सध्या एवढं ट्रेंडिंगला आहे ना की तुमचं YouTube channel पण खूप छान असं लवकर मोनो होईल आणि लवकरात लवकर तुम्हाला तिथे चांगले सबस्क्रायबर पण भेटतील आणि रिअल सबस्क्रायबर भेटतील. कारण की हा सगळा बिझनेस, सॉरी, हा सगळा जे आहे ना उलनपासून ते सगळं लेडीजच्या कामाचं आहे, म्हणजे लेडीजच हा जास्तीत जास्त व्हिडिओ बघता, महिला मंडळ म्हणा खास करून, तर रिअल सबस्क्रायबर तुम्हाला भेटणार, त्याच्यासाठी पण करू शकता. आणि म्हणजे कसं होतं, तुम्ही जर यूट्यूबसाठी करत असाल तर करून करून किती करणार ना, बरोबर ना. तर यूट्यूबसाठी काय केलं तर खूप सारे डिझाईन घरामध्येच पडून राहणार, सॉरी पडून राहतील. तर आणि जर तुम्ही बिझनेससाठी केलं ना आणि यूट्यूबसाठी केलं, दोन्ही प्लस करायचं. काय करायचं, यूट्यूबला व्हिडिओ तर तुम्हाला ते टाकायचे, ठीक आहे. सध्या काय होतंय, आपण घरातलं थोडंफार शेअर केलं की ते व्हिडिओ, माझं पण तसंच होतं, घरातलं काही आपण जर व्हिडिओ शेअर केले तर ते जास्त म्हणजे हे होत नाही, लोक पाहत नाही, इंटरेस्ट नसतो. आणि असं मुलांपासून काहीतरी छान बनवलं आणि डिझाईन तर लोकांना म्हणजे लेडीज म्हणा जेंट्स म्हणा सगळ्यांनाच इंटरेस्ट असतो असं नवीन काहीतरी बघायचं, थोड्या वेळ का होईना बघतात, ठीक आहे. तर ते करू शकता. आणि हां, बिझनेस करायचा असेल ना तर मग खूप छान आहे, कारण की ह्या गोष्टी आहेत ना नुसत्या YouTube पुरत्या नाही येतात, ह्या विकल्या की आपल्याला चार पैसे पण येतात आणि खूप छान आहे. आणि याला कुठेही कधीच मरण नाहीये, मी आधी पण सांगितलंय. म्हणजे तुम्ही खूप, मला जो अनुभव आलाय ना की आपल्याकडं ज्या 4-4 5-5 महिने जरी ह्या मॅट अशाच पडल्या आणि बघा एक मोठा सण असतो, जसं की दिवाळी असती, मकर संक्रांत असती, किंवा म्हणजे जे पण रांगोळ्या रिलेटेड, म्हणजे समजा आता दिवाळीला रांगोळी लागती, घर डेकोरेशनला सगळ्या गोष्टी लागतात, तर त्यावेळेस तुम्ही हे मटेरियल सगळं बाहेर काढू शकता, एखादा स्टॉल लावू शकता किंवा शॉपमध्ये ठेवू शकता, कुणाच्या तरी शॉपमध्ये ठेवायचं आणि त्यांच्याकडून मग त्यांना पण तेवढे थोडेफार पैसे द्यायचे आणि मग तुम्ही त्यांना सांगायचं की बाबा ह्याचे 200 रुपये मला पाहिजे, तू वरचे काय घ्यायचे ते घे. मग समोरचा काय करतो, तो 250ला देऊन टाकतो. मग ते काय होतं, त्याला 50 रुपये राहतात त्याच्या शॉपमध्ये ठेवल्याचे, आता वस्तू ठेवल्याचे, आणि आपल्याला आपले भेटून जातात. असं पण तुम्ही करू शकता, हे खूप चांगल्या प्रकारे करू शकता. तर मी तुम्हाला सांगते, आता दिवाळीत सध्या आहेत ना, मी खूप मला जास्त वेळ भेटला नाही, पण जेवढं पण म्हणजे वेळ काढून मग मी अशा आकाशकंदील बनवले ते तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर बनवलेत. खरं तर आहे ना, हे बाजारात खूप प्रकारे आहेत, पण इथे मी थोडंसं चेंज केलंय. इथे ना मी थोडीशी छान प्रकारे 2-3 कलरमध्ये, म्हणजे बघा शुभ कलर आहेत हे सगळे, ग्रीन म्हणा, रेड म्हणा, पिवळा नाही का, असे शुभ कलर आहेत हे. तर हे कलरची लेस महाग आहे तरी सुद्धा मी इथे दिली आहे. आणि असे हे जे आहे ना, ही फर उलन जी मी ग्लासला चिटकवली ना, तर ती बाकीच्या याच्यामध्ये मी बघितलंय की 2-2 कलरमध्ये लावली. तर मी काय केलं माहितीये का, पूर्ण हे 12 कलर दिलेत, म्हणजे हे जे आहेत ना पूर्ण 12, आणि ह्याला आहे ना काचा चिटकवल्यात मी 4-5 बाजूनी, म्हणजे अक्षरशः एवढं छान. आणि खाली पण अशी झालर लावली, खूप सुंदर बनवला आणि मला चांगला रिस्पॉन्स भेटला याला. अक्षरशः मी म्हणजे 180 रुपये डझननी मी विकले आणि लास्ट दिवाळीच्या आदल्या दिवशी मी 150 रुपये डझननी हे विकले, त्याच्यापेक्षा 1 रुपया खाली घेतला नाही, कारण परवडतच नाही. आज मी तुम्हाला म्हणजे मी कधीच अशी डायरेक्ट प्राइस सांगत नाही, पण सांगते कारण की पुढच्या वेळेस पण तुम्ही दिवाळीला तयारी करू शकता. मी तर खूप सारे बनवणार आहे, कारण की याच्यामध्ये पण खूप पैसा आहे आणि वेळ पण जातो आणि मेहनत पण आहे. तर हे असे बनवले होते, तुम्हाला एक दाखवायचा म्हणून मी एक ठेवला. अजून तुम्हाला सांगते, तुम्हाला ही तुम्ही ही तर पाहिलीच असेल, तर ही एक बनवली मी मस्त अशी, आणि ही एक सध्या ट्रेंडिंगला खूप आहे, तर त्या प्रकारेच बनवली. तर आणि अजून एक वेलकमची पट्टी, कारण की उंबरठ्यावरती ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे ही अशी एक बनवली, तुम्ही पाहू शकता. आणि काल एक व्हिडिओ टाकला यूट्यूबला, ते तर तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर यूट्यूबला आपल्या चॅनलवरती जाऊन पहा कसं बनवलंय. तर <laughs> हे असं खूप छान असं ते ताटाभोवती म्हणा किंवा पाटाभोवती म्हणा किंवा चौरंगाभोवती म्हणा, चौरंगाचं म्हणजे मध्ये ठेवून असं छान असं बाजूने रांगोळी टाईप खूप सुंदर दिसतं हे, तुम्ही जाऊन पहा कसं बनवलंय. तर असे खूप सारे बनवून ठेवायचे. तर चला, तुम्हाला माझ्या डिझाईन आवडल्या असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. डिझाईन तर आवडणारच तुम्हाला, पण खरं तर आहे ना, तुम्ही खूप खूप जास्त बनवा. हे जर बनवत असाल ना तर खूप जास्त बनवा, की एकच सण असतो आणि तुमचं पूर्ण डिझाईन जातात विकल्या आणि तुम्हाला छान पैसे पण येतात. त्याच्यासाठी बनवून ठेवा. मी तर रोज एक बनवते आहे, मी जसा बनवते तसा तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे यूट्यूबला पण टाकते. आणि माझं शॉप असल्या कारणाने, म्हणजे पार्लर आहे माझं, आणि एक समोरच्या बाजूने थोडंसं छान असं शॉप मी प्रयत्न करते की तिथे मी हे चांगल्या प्रकारे डिझाईन करू शकते आणि लोकांना आवडेल. आणि आमच्या एरियामध्ये एवढं नाही आहे हे, त्याच्यामुळे मी थोडं प्राईस कमी जास्त करून हे सेल करते, खूप छान प्रकारे करते आणि चांगला रिस्पॉन्स आहे मला, कारण की माझ्याकडे सध्या एवढा वेळ पण नाही आहे आणि बनवलं पण नाही जास्त. जास्तीत जास्त आहे ना ऑर्डर आल्याच्या नंतरच बनवायचं आणि एखादं म्हणजे डिझाईन म्हणून वेगळी वेगळी सेम नाही बनवायचे. समजा आता मी हे बनवलंय तर ह्याचे दोन नाही बनवायचे, काय करायचं म्हणजे आता सध्या आपला बिझनेस छोटा आहे ना, तर मग काय करायचं, असे वेगळे वेगळे एक एक बनवून ठेवायचं. मग लोकांना आयडिया येते, मग त्यांना वाटतं हा ह्याच्यामध्ये तुम्ही कलर वेगळा बनवा, हा ह्याच्यामध्ये वेगळी डिझाईन बनवा, असं लोकांना वाटतं. त्याच्यासाठी ना हे एक बनवलं तर हे एकच बनवायचं. नेक्स्ट टाइम तुम्हाला त्याबरोबर सांगतात की हा मला याच्यामध्ये हा कलर नको आहे, ते ही डिझाईन नको आहे. आपल्यालाही समजून जातं की समोर कस्टमरला काय पाहिजे. ठीक आहे, आता समजा ही एक डिझाईन बनवली तर ही सेम नाही बनवायची, याच्यात वेगळी बनवायची, कलर वेगळा बनवायचा, डिझाईन वेगळी बनवायची, जेणेकरून काय होतं कस्टमरला पण आयडिया येते की हा ते कसं दिसू शकतं, कसं होतं, मग तुम्हाला ते ऑर्डर येत राहतात. तर आपल्याकडे घरी सुद्धा जरी तुम्ही बनवत असाल ना तर खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डिझाईन आणि वेगळ्या वेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवून ठेवायचं. आणि तुमचं जर घरातून असेल तर तुम्ही स्टेटसला पण टाकू शकता की असं छान डिझाईन तुम्ही केली आहे किंवा विक्रीला सेलला आहे, किंवा तुम्ही नातेवाईकांच्या तिथे कुठे किराणा दुकान जरी असेल तिथे तुम्ही एखादं असं ठेवलं आणि 2-3 आणि त्यांना किराणामध्ये लेडीज तर जास्त येतात तुम्हाला तर माहितीच आहे, तर तिथं पण ठेवू शकता आणि तुम्हाला तिथून पण ऑर्डर्स भेटू शकतात जर तुम्ही घरातून करत असाल तर बिझनेस. ठीक आहे, आणि यूट्यूबसाठी पण तुम्ही करू शकता. जर यूट्यूबलाच टाकायचे बिझनेस तर नाही विकला तरी चालेल, पण यूट्यूबला टाकायचं तर हो सध्या खूप ट्रेंडिंगला आहे यूट्यूबवरती. ह्या गोष्टी खूप अशा उचलून धरल्या जातात जेणेकरून त्या खूप व्हायरल होतात आणि खूप व्ह्यूज येतात आणि खूप जास्त सबस्क्रायबर वाढतात. रिअल सबस्क्रायबर म्हणजे लेडीज ज्या आपल्या आवर्जून खूप बारीक बारीक बघतात, जसे की मशीनचं समजा एखादं ब्लाऊज शिवायचं काम असेल किंवा त्यांनी सांगितलं की हा साधं ब्लाऊज कसं शिवायचं असं जर असेल, आपण पटकन त्याच्यामध्ये जातो, साधं शिवायचं आहे ना मग पटकन बघतो आपण तसं, तर तसं तुम्ही हे यूट्यूबसाठी व्हिडिओ याच्यापासून करू शकता. आणि जर तुम्हाला विकायचे असतील तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारमध्ये बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला ऑर्डर पण येतील. व्हरायटी आपल्याकडे जास्तीत जास्त असल्या पाहिजे जेणेकरून कस्टमरला पण चॉईस करायला भेटलं पाहिजे त्याप्रमाणे. तर सध्या मी आता ह्या दिवाळीमध्ये पण मी विकलंय आणि नेक्स्ट दिवाळीला ना मी 6 महिने आधीच खूप सारं बनवून ठेवणार आहे आणि एक दिवस फक्त मार्केटमध्ये जायचं आणि सगळा माल विकला जातो. खरंच मला ह्या वर्षी खरंच अनुभव आलाय, मला थोडा का होईना काहीतरी याच्यातून प्रॉफिट झालंय. तसंच मी तुम्हाला थोडंसं शेअर केलं, जे खरं आहे ते खरं आहे.
आणि मला पण वाटत होतं की कसं बसायचं ते घेऊन वगैरे. अक्षरशः लिटरली मी रस्त्यावरती आहे ना, म्हणजे खाली बेडशीट टाकून या डिझाईन माझ्या सगळ्या व्यवस्थित सजवून ठेवल्या आणि एवढी गर्दी होती स्टॉलवर, तुम्हाला सांगते, माझ्या छोटासच होतं, खालीच टाकलं होतं अक्षरशः. एवढी असते ना तेवढे मार्केट खूप भरलं होतं त्या, म्हणजे दिवाळीच्या आधी जो बाजार असतो ना तो होता. आणि खूप खूप बायका, जेंट्स लोक सुद्धा अक्षरशः येऊ येऊ बघत होते. तुम्हाला एक गोष्ट सांगते, विकू अगर ना विकू पण पब्लिक यायला पाहिजे. आणि पब्लिक आज आलं ना की उद्या ते बरोबर घेतं, शोध घेतं त्या गोष्टीचा की हा हे छान दिसत होतं. आता काय माहिती त्या ताई दुसऱ्या वेळेस असतील का नसतील, तर असं असलं पाहिजे. विकण्यापेक्षा पण पब्लिकने बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर अर्थात तुम्ही हे खूप छान प्रकारे करू शकता आणि मी पण करते, तुम्ही पण करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या पण नवीन डिझाईन म्हणजे मी करेन त्यावेळेस तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन आणि ते तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.